लक्ष्मीबाई हो सारजा, लक्ष्मीबाई हो गिरजा, तिचा सरस वेगळा, कंठी नवरत्नांच्या माळा. समुद्र केला सुमंतान, लक्ष्मी निघाली रतन. लक्ष्मी निघाली रतन, तिला करावे जतन. चंदन घालावे चोपन, ज्योत लावावी निर्वाण. चाफा मोगरा आणावा, लक्ष्मीबाईला आणावा. लक्ष्मीबाई चंचल मोठी, तिच्या पडद्याला दाटी. लक्ष्मी नेसली पाठबोळा, चोळिलेली पत्री कळा. लक्ष्मी सर्व शिणगार झाला, हाती आरसा घेतेला. ताटी वाढिलेसे अन्न, परोपरीचे पक्वान्न. लक्ष्मी जेवाया बैसली, लक्ष्मी जेवता शिंकली. दूध पाहुनी हर्ष झाली, समई लावावी दुसरी. सहज कापुराच्या वाती, सहज पलंगी पासुडी. सहज पलंगी पासुडी, तवा लक्ष्मी पावली. लक्ष्मी डोळाही जागावा, दारी गलबला आणावा. लक्ष्मी डोळाही जागला, दारी गलबला आणिला.